मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या आणि महिला अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथं निदर्शनं करण्यात आली. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जनतेची दिशाभूल करणाऱ्या केंद्र आणि राज्य शासनाचा निषेध करण्यात आला. भ्रष्टाचारात बरबटलेल्या राज्यकर्त्यांना छत्रपती शिवरायांबद्दलही फारशी आस्था राहिली नसल्याची टीका सत्यजित पाटील यांनी केली. बूंद से गई वो हौद से नहीं आती असा टोला प्रधानमंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या माफीनाम्यावर सत्यजित पाटील यांनी लगावला.
मालवणजवळच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानं जनभावनांचा उद्रेक झालाय. महाविकास आघाडीच्या वतीनं शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथं सरकार विरोधात निदर्शनं करण्यात आली. केंद्र आणि राज्य शासनाच्या विरोधात जोरदार घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. भाजप आणि शिंदे सरकारनं आपली बुडती नौका वाचवण्यासाठी घाई गडबडीत पुतळ्याचं उद्घाटन करून जनतेची दिशाभूल केल्याचा आरोप माजी आमदार सत्यजित पाटील यांनी केला. शेतकरी कामगार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष भारत पाटील, ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख नामदेव गिरी, दत्ता पवार, दिनकर लोहार, राजू भोपळे, प्रकाश कांबळे, राजाराम मगदूम, राजेंद्र देशमाने, सुहास पाटील, बाजीराव पाटील यांनी आपल्या भाषणात राज्य आणि केंद्र शासनाच्या भोंगळ कारभाराचा खरपूस समाचार घेतला. या आंदोलनात जिल्हा परिषदेचे माजी सभापती हंबीरराव पाटील, महादेवराव पाटील, विजय खोत, नामदेव पाटील, विनायक कुंभार, किरण घोटणे, सुभाष कोळेकर, बाबासाहेब पाटील, बाजीराव गायकवाड, सुरेश पारळे, तुकाराम पाटील, अमित पाटील, अमर पाटील, राजाराम चव्हाण, संजय मोरे, सुभाष पवार, अलका भालेकर यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.